ॐ नमो भगवते वासुदेवाय. प्रभू प्रिय सज्जन हो, पहिल्या अध्यायात गीतेमध्ये दिलेल्या उपदेशाच्या प्रस्तावनेच्या रूपात दोन्ही सेनांच्या महारथींचे व शंखध्वनीपूर्वक अर्जुनाचा रथ दोन्ही सेनांच्या मध्ये उभा करण्याचे वर्णन केले आहे. नंतर दोन्ही सेनामधील आपले नातेवाईक व आप्तेष्टांना पाहून शोक व मोहामुळे अर्जुन युद्ध करण्यास नकार देऊन शस्त्रांचा त्याग करून विषाद करू लागले. येथपर्यंत सांगून तो अध्याय समाप्त केला. नंतर भगवान श्रीकृष्णांनी त्यांना कशा प्रकारे पुन्हा युद्धासाठी तयार केले हे सर्व सांगणे आवश्यक असल्याने अर्जुनाच्या मनस्थितीचे वर्णन करताना संजय दुसरा अध्याय आरंभ करतात. नमो भगवते वासुदेवाय. ॐ श्री परमात्मने नमः. अथ द्वितीयोऽध्यायः. पाहुनी व्याकुळ अर्जुन दुःखी चिंतित शोकमग्न बोलता झाला मग वचन भगवंत तयासी. श्री भगवान उवाच. कठीण या युद्धकाले अज्ञान तुझ ठाई का उपजले, जे श्रेष्ठी कधी न आचरले तेने तुवा घेरले. रणांगणी ही युद्ध सज्जता नी तुझ ठाई व्याकुळता, अर्जुना चल उठ आता त्यागती दुर्बलता.
अर्जुन उवाच, भीष्मनी गुरुद्रोण जया मी करीतसे वंदन, तयावर सोडू कसे बाण भगवंता आता. पूज्य गुरु हत्येपरी मान्य मला होणे भिकारी, मज आली बघ सारी या युद्धाची. मन माझे संभ्रमित न जाणे हित अहित, आप्तजना मारू कसा युद्धात सांग मजला. चित्त माझे गोंधळात म्हणून आहे विचारित, काय करू निश्चित सांग मजला. मी अति दुःखात मी अति संभ्रमात, अशा विचित्र गोंधळात चिंतित मी. आता नच उभा राही युद्धाला, असे सांगून श्रीकृष्णाला अर्जुन मग स्तब्ध उभा राहिला रणांगणी. रणांगणी मध्यभागाला उभा राहून अर्जुनाला मग श्रीकृष्ण तो बोलला अर्जुनाशी. प्राप्त होऊन अनिष्ट विचारास तू भाषा ज्ञानाची बोलतोस, महत्व न देती भविष्यास ज्ञानी कधी. मी तू हे सर्वजन राहू भविष्यातही आपण, आपण सर्व सनातन जाण अर्जुना. अहंभावाचा अनुभव जीवत्व, बालपण यौवन निवृद्धत्व, देहांती होता अन्य देह प्राप्त भवचक्र चाले. अनुभव सहाही इंद्रियाचे अंकुर जे पूर्व संस्काराचे, जाणून स्वरूप त्यांचे मुक्त हो अर्जुना. अवघ्या या इंद्रियानुभूती ज्ञान्यास न त्या हलवू शकती, स्थितप्रज्ञ जो सर्व अनुभवांप्रती तया मोक्ष घडे. क्षणभंगुरा कैसे नित्यत्व, नित्याशी सदैव अस्तित्व, नित्य चिरंतन ते तत्व ज्ञानी जाणती. जाणून त्या चिरंतन तत्वास व्यापिले असे जयाने जगास, त्या परमतत्वाचा विनाश नच होतो कधी. सर्व देह हे नाश पावती, परी आत्मतत्व नित्य जगती, ऐक्य पावून त्या तत्वी तू युद्ध कर. एकास वाटते मी मारतो, दुसरा मेलो असे समजतो, मारण्या मरण्याचा भासतो अज्ञानच की. न जन्मतो ना मरतो आत्मा चिरंतन असतो, अजन्मा नित्य शाश्वत तो साक्षी भाव.
ऐसे जाणता त्या परमतत्वास, ऐक्य पावता चिरंतनास, मरण्या मारण्याचा भास मग संपून जातो. वस्त्रे ती होता जुनी, आपण देतो ती टाकुनी, तैसे एका देहास त्यागुनी पुनर्जन्म घडे. शस्त्र न तोडू शके यासी, न जाळू शके अग्नी त्यासी, भिजेच ना पाण्यासी ते आत्मतत्व. न कधी जळे वा तुटे, कधी न भिजे वा सुके, ऐसे नित्य चिरंतन ते आत्मतत्व. आत्मतत्व ते इंद्रियातीत, अविकारी अचिंत्य साक्षित्व, जाणता ते परमसत्य, संपे दुःख अर्जुना. येथे ऐशेच हे होणे जाणे, नित्य जन्मने आणि मरणे, म्हणून तुझे हे शोक करणे अज्ञानच की. जन्मतो तो मरतो, मरतो तो पुन्हा जन्मतो, म्हणून करणे शोक तो वृथाच की. अव्यक्त हे प्राणी सारे, मध्येच व्यक्त दिसतात रे, अव्यक्त होती मग सारे निधन समयी. केवळ निहाळता तयासी पावने, तयाचे चित्त शून्यतेत प्रकटने, तेथे करणे तेच अडकणे, जाण तू अर्जुना. आत्मतत्व जे देही वसे, ते नित्य चिरंतन असे, भूतांचे जन्म मरण जे भासे, तो भ्रमच की. स्वधर्मच असे श्रेष्ठ, युद्धी भयभीत होणे अनिष्ट, क्षत्रिया युद्धाहुनी श्रेष्ठ अन्य काही नाही. बघ स्वर्गद्वारच उघडले, येथे धर्मयुद्ध जे मांडले, तुआ भाग्यवंता लाभले अनायासे. जर हे धर्मयुद्ध न करसी, मग स्वधर्माशी मुकसी, प्राप्त होशी अपकीर्तीसी, मग आपोआप अपकीर्ती तुझी होईल, बघ मग ती चिरकाल, वेदना मरणप्राय होतील अंतरी अर्जुना. पळाला घाबरून अर्जुन, म्हणतील महारथी उपहासान, जे देती आज मान सन्मान, ते निंदतील तुझला. बघ लावतील तुझ दूषण, जे असती तुझे शत्रुघ्न, निंदाती मग ऐकून दुःखी होशील अर्जुना. युद्धी मरता स्वर्गी जाशी, जिंकता तू राज्य भोगसी, मनी धरून दृढ निश्चयासी कर युद्ध अर्जुना.
सुख दुःख तू सममानी, जय पराजय लाभ हानी, समबुद्धी ठेवता रणांगणी, मग पाप कैचे. ज्ञान योग मी तुझ कथिला, आता ऐक तू योगाला, प्राप्त होता समबुद्धीला, तुटे कर्मबंध. योगे अज्ञान बीज न नाशती, न विपरीताची होय निर्मिती, ऐशी योगाची ही कीर्ती जाण तू अर्जुना. मनी असता सकामता, मग कशाची ब्रह्ममयता, कामना त्या विस्तारता, भवचक्र अखंड. कामनांच्या फेऱ्यात अडकता, मग कर्मकांडात आसक्त होता ग्रंथात, मग आत्मज्ञान कुठले. ऐसे आसक्त होऊन स्वर्गास श्रेष्ठ मानून, भोगणे ते जन्म मरण अज्ञान अर्जुना. ऐसे जे अडकती आसक्तीत, सकाम जयांचे चित्त, तयाना प्रवेश समाधीत नाही नाही. वेद त्रिगुणाची खान, वेद तादात्म्य तोडून, सत्व रजतम सोडून, हो आत्मवान अर्जुना. अर्जुना तू हंस जाणतोस निरक्षर न्यायास, तैसे जाणता वेदास ब्रह्मज्ञान होते. निष्काम कर्म करता, फल आसक्ती सुटता, कर्म संस्कार निरसता, प्रकटते मुक्ती. निष्काम कर्मरत होणे, फल आसक्ती सांडणे, समत्व बुद्धीचे प्रकटणे योग अर्जुना. जो फलासक्ती ठेवतो, सकाम कर्म करतो, समत्व बुद्धीचे सांडतो, तो दुःखी अर्जुना. चित्ती समत्व असता, पाप पुण्य ते सुटता, ऐशी निष्काम कर्म कौशल्यता योग अर्जुना. ऐसे कर्म सिद्धांतास जाणून, कर्मफल ते त्यागून, जन्म मरणा उल्लंघून, मुक्त हो अर्जुना. स्वार्थ बुद्धी सुटणे, भ्रम अहंता निरसने, मन इंद्रियातीत होणे तेची ज्ञान. संपता मन अस्थिरता, प्रकटते मन निश्चलता, मन निश्चलते होता अर्जुना योग घडतो. अर्जुन उवाच, समाधी प्राप्त होता कैशी तयाची संभाषणता, स्थित प्रज्ञता ती प्रकटता, कैसे तयाचे आचरण. श्री भगवान उवाच. मनाशी तादात्म्य तुटता, सर्व कामना सांडता, आत्मबोध तो होता, प्रकटते स्थित प्रज्ञता. दुःखी उद्वेग न होणे, सुखी आनंद न मानणे, आसक्ती भय क्रोध संपणे, तो मुनी अर्जुना. ऐसे निष्पृह होता, शुभ अशुभ संपता, राग द्वेष निरसता, बुद्धी स्थिर होते. अर्जुना, जैसा कासव तो सर्व इंद्रियासी आवरतो, तैसा विषयापासून अलिप्त जो तो स्थित प्रज्ञ. ऐसे कर्म न सांडता, मनी अनासक्त राहता, परम सत्य अनुभवता, मोक्ष घडे. अर्जुना, इंद्रिय अति बलवान, ते करतील मन हरण, अंगीकार बा साधन मन समत्वाचे. मतपरायण असता, मनी समत्व साधता, इंद्रिय ती वश होता, बुद्धी स्थिर होते. विषयांचे मनन करता, प्रकटते कामासक्तता, काम अपूर्ण राहता, क्रोध येतो. क्रोधात वाढते मूढता, मूढतेत विवेक भ्रष्टता, विवेक भ्रष्टते होता, बुद्धिनाश होतो. मनी अवधान ठेवता, राग द्वेष सांडता, सदैव निर्विकल्प राहता, मोक्ष प्राप्ती. मन निर्विकल्प होता, सर्व द्वैत ते संपता, प्रज्ञा मनी ती प्रकटता, बुद्धी स्थिर होते. जयाचे निर्विचार झाले मन, तेथे शांतीचे होई प्रकटन. मनी विचारांची जी भन भन, ती अशांती अर्जुना. जैसे नावेचे अपहरण होत असे वाऱ्याकडून, तैसे शांतीचे अपहरण विचारांकारणे. सदैव सजग राहता, मन इंद्रियांशी तोडून तादात्म्यता, मनी संस्कार अवलोकता, ब्रह्मज्ञान होते. अज्ञानी जे न जाणती, तेथे योगी राहती, योग्याची ती स्थिती शब्दातीत.
खळबळ न च उठे सागरात, जरी नद्या प्रवेशती वेगात, तैसे सदैव राहू नई कर्मात, योगी शांत सदैव. सर्व कामना त्या त्यागता, निष्पृह होऊन जगता, स्वार्थवृत्ती ती निरसता, शांती प्रकटते. ऐशी ही निर्विकल्प सजगता, जी प्राप्त झाली असता, अवधानी देह ठेवता, योगी ब्रह्म निर्वाण पावतो. ओम तत्सदिति श्रीमद्भगवद्गीता सुपनिषत्सु ब्रह्मविद्यायां योगशास्त्रे श्रीकृष्णार्जुन संवादे सांख्ययोगो नाम द्वितीयोऽध्यायः. गोपाल कृष्ण भगवान की जय.